श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की नवरा बायकोच्या नात्यातील दुरावा कमी करण्यासाठी किंवा नवरा बायकोचे नाते एकदम सुंदर करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. आशा करते की या टिप्स आहेत त्या तुमच्या खूपच उपयोगी नक्कीच पडतील. नवरा बायकोचे नाते म्हणजे दोन व्यक्तीमधील एक अतूट बंधन असते. या नात्यात प्रेम, विश्वास, आदर, समजूतदारपणा, आपुलकी आणि काळजी असावी. नवरा बायकोचे नाते घट्ट करण्यासाठी दोघांनीही प्रयत्न केले पाहिजेत. नवरा बायकोचे नाते कसे असावे याबद्दल काही गोष्टी: आदर आणि सन्मान देणे. नवऱ्याच्या आवडीनिवडीचा आदर करणे. मनमोकळा संवाद साधणे. प्रेम आणि आपुलकीचा स्पर्श. नियमितपणे प्रेम आणि कौतुक व्यक्त करणे. एकमेकांचे ऐकणे. दर्जेदार वेळेला प्राधान्य देणे. आव्हाने नेव्हिगेट करण्यासाठी एकत्र काम करणे. एकमेकांच्या वैयक्तिक वाढीस पाठिंबा देणे. प्रामाणिकपणा आणि मोकळेपणा राखणे. लग्नानंतर नवरा बायको या नव्या नात्याची सुरुवात होते. या नात्यात प्रेम, काळजी, जिव्हाळा, आपुलकी व समजूतदारपणा असेल तरच ते नाते टिकते. नवरा आणि बायको दोघांनीही हे नाते जपण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. नवरा बायकोचे नाते घट्ट कसे करावे यासाठी प्रत्येक जोडप्याने काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. पती पत्नीमध्ये निरोगी नाते परस्पर प्रेम, आदर, विश्वास, मुक्त संवाद, सामायिक उद्दिष्टे, एकमेकांशी बांधिलकी आणि तडजोड करण्याची इच्छा यावर बांधले जाते. जिथे दोन्ही भागीदार भागीदारीत समान योगदान देतात आणि एकमेकांच्या वैयक्तिक वाढीस समर्थन देतात आणि आकांक्षा मूलतः बरोबरीची भागीदारी करतात. नाती आणि नातेवाईक, नातेसंबंध अशी पलटण प्रत्येक माणसाच्या जीवनात आपोआपच येत असते. त्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागत नाहीत. पण असे एक नाते आहे, त्यासाठी मात्र पुरुष वर्ग हैराण होतो, तसेच मुलीसाठी तिचे आई वडील त्रस्त असतात. ते म्हणजे लग्न बंधन हे नाते. जन्मापासून आई वडील, भाऊ बहीण, काका काकू अशी नाती, त्यानंतर अनेक मित्र असतात. बायको नवरा ही भानगड लावून घेतल्यानंतर भांडण होणार नाही म्हणून काही पथ्य पाळावी लागतात. खरं तर ज्या कारणास्तव हे नाते जोडले आहे ते अव्याहतपणे न चुकता निभावले पाहिजे. पण होते काय, घरचं आळणी लागायला सुरुवात झाली की सगळंच त्रांगड होऊन जातं. संशयाची ठिणगी पडली की ती आयुष्यभर रडत खडत जीवन जगायला भाग पाडते. म्हणून विश्वास, भरवसा तुटेल असे दोघांनीही वागू नये. मित्रमैत्रिणी सोडून हे नाते निर्माण केलेले आहे म्हणून सर्वात प्रथम या नात्यात मैत्री आणली पाहिजे. मैत्रिणीकडून किंवा मित्राकडून जशी अपेक्षा ठेवून आपण वागतो तसेच वागावे, म्हणजे बरेच प्रश्न सुटतील.
अवास्तव अपेक्षा ठेवून जोडीदार कंटाळून जाईल, म्हणून अपेक्षांचं ओझं बाजूला ठेवून जगावे. एकमेकांना समजून घेऊन सुसंवाद साधून जगलं पाहिजे. जबाबदारीतून मुक्त कधीच होता येत नाही, म्हणून ती दुसऱ्यावर ढकलून देणे कधीच चांगले नाही. दोघांनी वेळोवेळी जबाबदारी ओळखून वागले पाहिजे. चार चौघात वागताना आपले हेवेदावे, गैरसमज, फुटकळ भानगडी बाजूला ठेवून एकमेकांना मानसन्मान दिला पाहिजे. लग्नबंधन पवित्र बंधन आहे ही जाणीव शेवटपर्यंत ठेवल्यास दोघात जो अलिखित करार करण्यात आला आहे तो अबाधित राहील. नवरा बायकोच्या नात्याची गाठ स्वर्गात बांधली जात असली तरी ती प्रत्यक्षात घट्ट करायची असल्यास नवरा बायकोलाच प्रयत्न करावे लागतात. नवरा बायकोच्या नात्यावर झालेला अभ्यास आणि संशोधन सांगतं की काही अशा सवयी आहेत ज्या नवरा बायकोच्या नात्यावर सकारात्मक परिणाम करतात. त्याचा फायदा दोघांमधील नातं घट्ट होण्यासाठी, एकमेकांमधील प्रेम वाढण्यासाठी होतो. तुम्ही हे ऐकलंच असेल की एक पर्टिक्युलर काळ एकत्र राहून घालवल्यानंतर नवरा बायकोच्या चेहऱ्यामध्ये बरेच साम्य दिसू लागते. पण असे तेव्हाच होते जेव्हा नवरा बायको एकमेकांवर प्रेम करतात आणि आपले संपूर्ण आयुष्य एकमेकांचा सन्मान करत जगतात. कुटुंबाचा पाया हा मजबूत आणि भक्कम असेल तरच संपूर्ण कुटुंब सगळ्या परिस्थितीत ठामपणे उभे राहते. ज्या पती-पत्नींच्या नात्यातील अधिकारांची भावना मैत्रीमध्ये बदलत जाते असे घर खूप आनंदी आणि सुखी राहते. तुम्हालाही तसेच निखळ मैत्रीचे नाते हवे असेल तर या गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर तुम्हीही तुमच्या सुंदर नात्याला मैत्रीने जपू शकता. नवरा बायकोच्या नात्यामध्ये आपसातील प्रेमभाव, एकमेकांच्या इच्छेचा आदर करणे आणि एकमेकांवर विश्वास असणे खूप गरजेचे आहे. एकत्र राहिल्याने नवरा बायकोच्या नात्यामधील बॉन्डिंग हे दिवसेंदिवस जास्त स्ट्रॉंग होत जाते. अशी जोडपी मित्रमैत्रिणीप्रमाणे राहतात. त्यासाठी नवरा बायकोंचे एकमेकांवर प्रेम असण्यासोबतच एकमेकांविषयी दोघांच्याही मनात आदर असणे गरजेचे आहे. पती पत्नींच्या नात्यामध्ये मैत्री टिकून राहण्यासाठी सर्वात आधी मीपणा काढून टाकावा. माझे, मला, माझ्यासाठी, मी अशा शब्दांना तुमच्या आयुष्यात कधीच जागा देऊ नका. संसार करणे ही दोघांचीही समान जबाबदारी असते, म्हणून आपला संसार टिकवण्यासाठी आणि सुरळीत चालवण्यासाठी दोघांनीही प्रयत्न करणे गरजेचे आहे. जसे तुमच्या आयुष्यात मीपणा नसला पाहिजे तसाच तुमचा एकमेकांवर पूर्ण विश्वास असला पाहिजे. तुमच्या दोघांच्याही मनात संशयाला जागा असू नये. तसेच नाते टिकून राहण्यासाठी तुम्हाला आपल्या पार्टनरना थोडी स्पेसही द्यावी लागते. पती-पत्नींच्या नात्यामध्ये मैत्री ही किती महत्त्वाची असते. ही मैत्री टिकून राहण्यासाठी तुमच्यातला मीपणा सर्वात आधी काढून टाकायला हवा. संसार करणे ही दोघांची जबाबदारी असते, म्हणून दोघांनीही संसार टिकवण्यासाठी आणि सुरळीत चालण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
सुखी संसाराचे गुपित आहे एकमेकांवर तुमचा गाढ विश्वास असणे गरजेचे आहे. तुमच्यापैकी जर कोणी चुकत असेल तर त्यांना आपली चूक सुधारण्यासाठी एक संधी मिळालीच पाहिजे. कोणीही परफेक्ट नसते हे दोघांनीही लक्षात ठेवून तसे वागले पाहिजे. तसेच एकमेकांपासून गोष्टी लपवू नका. तुमच्यात कधी वाद झालेच तर एकमेकांना दुषणे न घेता शांतपणे यावर चर्चा करा. एकमेकांना सोडून जाण्याची धमकी न देता एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. आपल्या पार्टनरने केलेल्या चांगल्या कामासाठी त्याचे कौतुक करा. तुमच्यासाठी काही चांगले केले तर त्यांना धन्यवाद द्या. तुमचे एकमेकांना सांभाळून घेणे हेच तुमच्या संसाराला यशस्वी ठरू शकते. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने नवरा आणि बायकोने दोघांनीही काळजी घेतली तर नाते किती छान सुंदर होईल. खरंच मैत्रिणींनो, अशा पद्धतीने प्रत्येक घराघरामध्ये नवरा बायकोंनी राहिलं पाहिजे तर आयुष्य पण खूप सुंदर आहे आणि आपलं जीवन सुद्धा खूप चांगलं होईल आणि संसार सुद्धा चांगला होईल आणि आपली मुलं बाळ सुद्धा सुखी राहतील आणि घरातील आईवडील सुद्धा सुखी राहतील. यासाठी सर्वांनीच प्रयत्न करून अशा पद्धतीने वागण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.